सर, ओळख द्या.
ॲडव्हो मी ॲडव्होकेट रामचंद्र निर्मळ, औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालय इथे प्रॅक्टिस करतो. माझी शेती परभणी जिल्ह्यामध्ये मानवत तालुका खरबा येथे आहे. माझं साधारणपणे वीस क्षेत्रात वीस एकरचं क्षेत्रफळ आहे. मी तीन चार वर्षापूर्वी विहीर खोदली होती. ती सुरुवातीला फक्त तीन तास चालायची. नंतर मला पाणी कमी पडू लागलं म्हणून मी सर्च करत होतो, तर मला यूट्यूबवर नानांचा व्हिडिओ सापडला आणि व्हिडिओमध्ये जम्बो शोष खड्डा कसा करायचा याबद्दल माहिती होती. त्यानंतर मी साहेबांना फोन केला व नानांनी मला जम्बो अंडरग्राऊंड शोष खड्डा कसा करायचा याबद्दल माहिती दिली व त्याप्रमाणे मी पंचवीस बाय पंधरा फूट खोल व वीस फूट रुंद असा शोष खड्डा करून पूर्ण विहिरीचं मटेरियल त्यामध्ये टाकलं आणि अंडरग्राऊंड जो जो जम्बो शोष खड्डा बनवला. त्यामुळे माझ्या विहिरीला मागच्या दोन वर्षापासून साडेसातची मोटर संपूर्ण आठ तास चालते व तरीही विहिरीत पाणी शिल्लक राहते. तर नानाच्या या मार्गदर्शनामुळं मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातील किं किंबहुना भारतातील लोकांनी या गोष्टीचा फायदा घेऊन नानाचं मार्गदर्शन घेऊन अशा पद्धतीनं जम जम्बो शोष खड्डा करावा व त्यांचं मार्गदर्शन घ्यावा ही माझी इच्छा आहे.
आपण औरंगाबाद हायकोर्टात प्रॅक्टिस करता.
येस, मी औरंगाबाद हायकोर्टात मागील पंचवीस वर्षापासून वकिली व्यवसाय करतो.
बरं, तुमच्या या जम्बो शोषखड्ड्यामुळे आजूबाजूच्या विहिरींना काही फरक पडला का?
भरपूर फरक पडला. माझ्या काकांच्या व इतर गावातील लोकांच्या विहिरींनासुद्धा पाणी नव्हतं, त्यामुळे संपूर्ण विभागातील परिसरातील विभागाला पाणी मिळत आहे आता.
त्या परिसरात. धन्यवाद.
धन्यवाद.